संभाजी ब्रिगेडच्या नावाबाबत शिवधर्म फाउंडेशनचे संपूर्ण महाराष्ट्रात अठरा मार्चपासून आंदोलन सुरू. छत्रपती udayanraje bhosale यांचा आंदोलनाला जाहीर पाठिंबा. छत्रपती संभाजी महाराज यांचा सातत्याने एकेरी उल्लेख करून त्यांचा अपमान केला जात आहे, असा आरोप करत शिवधर्म फाउंडेशनने मोठे आंदोलन उभारण्याचा निर्धार केला आहे. या आंदोलनाला खासदार udayanraje bhosale यांनी जाहीर पाठिंबा दिला असून ते म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज हे संपूर्ण हिंदुस्थानचे प्रेरणास्थान आहेत. त्यांचा अपमान कोणीही सहन करणार नाही. प्रशासनाने तातडीने पावले उचलली पाहिजेत. संभाजी ब्रिगेडच्या नावावर आक्षेप, काय आहे प्रकरण? धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि हिंदू धर्माचे रक्षण करणारे महानायक आहेत. त्यांना रयतेने धर्मवीर ही उपाधी दिली, परंतु काही संघटना त्यांचा एकेरी उल्लेख करून समाजात चुकीचा संदेश पसरवत आहेत. विशेषतः संभाजी ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेड पक्ष हे संघटनांचे नाव थेट संभाजी असे असल्याने अनेक नागरिक अज्ञानात छत्रपतींच्या नावाचा अनादर करत आहेत. शिवधर्म फाउंडेशनने यास तीव्र विरोध दर्शवला असून या नावांमध्ये त्वरित बदल करण्याची मागणी केली आहे. शिवधर्म फाउंडेशनच्या प्रमुख मागण्या: संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्षाने आपले नाव बदलावे. जर नाव बदलले नाही तर या संघटना आणि पक्षांची नोंदणी रद्द करावी. महाराष्ट्र शासनाने त्वरित योग्य ती कारवाई करावी. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील शिवभक्त रस्त्यावर उतरणार आहेत. News Marathi Live प्रतिनिधी श्री जितीन वेंदे, Satara.